यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यात हृदयाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. तिरझडा पारधी गावात एका तरुणानं आपली पत्नी, सासरे आणि दोन साळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करत त्यांची निर्घृणपणे हत्या केली. एकाच कुटुंबातील चार जणांची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. तर या हल्ल्यात आरोपीची सासू गंभीर जखमी असून ती मृत्यूशी झुंज देत आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गोविंदची पत्नी तिरझडा पारधी बेड्या इथं राहत होती. चारित्र्यावर संशयावरून पती पत्नीमध्ये सातत्यानं वाद होत होते. पत्नीचे विवाहबाह्य अनैतिक संबंध असल्याचा संशय गोविंदला होता. या कारणावरून गोविंद पत्नी रेखाला मारहाण देखील करत होता. यामुळे रेखा काही दिवसांपूर्वी माहेरी आली होती. गोविंदनं त्यानंतर माहेरच्या लोकांसोबतही भांडण सुरू केलं. मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास गोविंद रेखाच्या घरी पोहोचला होता. त्यानंतर त्यानं धारधार शस्त्रानं कुटुंबातील रेखा आणि तिच्या कुटुंबियांवर वार करायला सुरुवात केली. या हल्ल्यात रेखा, तिचे दोन्ही भाऊ आणि वडील यांचा मृत्यू झालाय. तर सासू रुखमा घोसले गंभीर जखमी झाले आहे. रुखमा घोसले यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. कळंब पोलिसांनी प्रकरणी आरोपी जावई गोविंद वीरचंद पवार याला अटक केली आहे. आज पोलीस करत आहे.
काल रात्री कळंब शहरामध्ये ग्राम तिरझरा या गावी चार लोकांचं हत्याकांड झालेलं आहे. पारधी बेड्यावरती राहणारा गोविंद पवार यांनी त्यांच्या दोन साळ्यांना, पत्नीला आणि सासऱ्याला सपलीनं मारून त्यांची हत्या केलेली आहे आणि सासूला एकदम जखमी केलेले आहे. त्यासाठी त्याला रात्रीच अटक केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या गावात शांतता आहे.